जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आपण पाहतो की मनाईचे दावे जे आहेत ते दाखल केले जातात आणि मनाईचा जो दावा असतो तर त्या मनाईच्या दाव्यामध्ये टेम्पररी इंजंक्शन ॲप्लिकेशन जे आहे ते दिलं जातं. म्हणजे की एखाद्या व्यक्तीने माझ्या कब्जा वहिवाटीला हरकत अडथळा करू नये, एखाद्या व्यक्तीने मला कब्जातून काढू नये, एखादी मिळकत माझ्या कब्जा वहिवाटीस आहे आणि समोरची व्यक्ती मला ती मिळकत वहिवाटण्यासाठी हरकत अडथळा करते, अशा प्रकारचे मनाईचे दावे असतात. आणि ज्याच्यामध्ये दिवाणी प्रक्रिया संहितेच्या ऑर्डर 39 रूल 1-2 प्रमाणे अंतरिम अर्ज दिला जातो. म्हणजे या दाव्याचा अंतिम निकाल लागण्यास बराच कालावधी लागणार आहे आणि त्या कालावधीमध्ये मी डिस्पजेस होईल किंवा मला ती मिळकत वहिवाटता येणार नाही, वापरता येणार नाही. त्यामुळे दाव्याचा अंतिम निकाल लागेपर्यंत मला प्रतिवादी विरुद्ध तूर्तातूर्त ताकीद द्यावी, म्हणजे टेम्पररी इंजंक्शन, ज्याचा अंमल हा दाव्याच्या अंतिम निकालापर्यंत असतो. तर अशा स्वरूपाचा अर्ज दिला जातो. जेव्हा वादी दिवाणी कोर्टामध्ये दावा दाखल करतो, मेहरबान कोर्टाला सकृतदर्शनी असं वाटतं की वादीचा त्या मिळकतीमध्ये कब्जा आहे. माननीय कोर्ट हे वादीच्या सकृतदर्शनी पुराव्यावरून वादीच्या बाजूने तात्पुरत्या स्वरूपामध्ये म्हणजे टेम्पररी इंजंक्शन जे आहे ते प्रतिवादीला देतात की प्रतिवादीने वादीच्या कब्जे वहिवाटीला हरकत अडथळा करू नये. परंतु तो आदेश मिळवल्यानंतर ॲक्च्युलीमध्ये वस्तुस्थितीमध्ये त्या वादीचा कब्जा नसतो आणि माननीय कोर्टाकडून आदेश मिळवल्यानंतर वादी त्या आदेशाच्या आधारे बेकायदेशीररित्या प्रतिवादीकडून कब्जा घेण्याचा प्रयत्न करतो. अशा परिस्थितीमध्ये प्रतिवादी पुढे काय पर्याय आहे आणि याबद्दल माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा एक न्यायनिर्णय आहे. त्या न्यायनिर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, एक अशीच केस होती ज्या केसमध्ये वादीने दावा दाखल केला की मी या मिळकतीचा मालक आहे, माझी या मिळकतीमध्ये कब्जे वहिवाट आहे आणि हे प्रतिवादी मला माझ्या कब्जे वहिवाटीला हरकत अडथळा करतायत, त्यामुळे या प्रतिवादीच्या विरुद्ध निरंतर ताकीद म्हणजे परमनंट इंजंक्शन देण्यात यावं. त्याच्यामध्ये वादीने तूर्तातूर्त ताकिदीचा अर्ज टेम्पररी इंजंक्शन ॲप्लिकेशन दिलं CPC order 39 rule 1-2 खाली आणि वादीने मिसरिप्रेझेंटेशन करून म्हणजे चुकीचा पुरावा मेहरबान कोर्टासमोर सादर करून मनाई आदेश, तात्पुरता मनाई आदेश सुद्धा जो आहे तो सुद्धा मेहरबान कोर्टाकडून मिळवला आणि त्या तात्पुरत्या मनाई आदेशाच्या आधारे बेकायदेशीररित्या माझ्याकडे आदेश आहे कोर्टाचा असं म्हणून प्रतिवादीला कब्जातून काढून टाकलं.
कब्जातून काढून टाकल्यानंतर प्रतिवादीने माननीय कोर्टामध्ये अर्ज दाखल केला की या मिळकतीचा कब्जा माझ्याकडे होता, माझ्याकडे हे हे पुरावे आहेत आणि या वादीने मिसरिप्रेझेंटेशन करून चुकीची माहिती मेहरबान कोर्टाला देऊन हा आदेश घेतलेला आहे, तर माझा जो ताबा आहे तो रिस्टोअर करण्यात यावा, तो पूर्ववत करण्यात यावा, मला परत कब्जा देण्यात यावा. त्या वादीने त्या केसमधले अशी हरकत घेतलेली होती की कब्जा माझाच होता, त्यामुळे यांना कब्जा परत देण्याचा प्रश्न नाही, माझा कब्जा असल्यामुळेच मेहरबान कोर्टाने माझ्या बाजूने आदेश केला तुर्तातुर्त ताकिदीचा, अशा स्वरूपाचा डिफेन्स हा वादीचा होता. या केसमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने काय म्हटलंय हे आपण जाणून घेऊया. आणि या केसचं जे नाव आहे ते हरिश्चंद्र नारायण मौर्य, हरिश्चंद्र नारायण मौर्य विरुद्ध राजेंद्र प्रसाद Dargahi, DARGAHI, Dargahi Verma असं रिस्पॉन्डंट आहे, असं केसचं नाव आहे. ही केस 1997, व्हॉल्यूम नंबर 3, महाराष्ट्र लॉ जर्नल, पान नंबर 437 यावर रिपोर्टेड झालेली आहे. आणि याची हेडनोट जी आहे ती आहे की civil procedure code order 39 rule 1, section 151 आणि 94 of Diwani civil procedure code, plaintiff on misrepresentation of fact obtaining temporary injunction from being dispossessed, plaintiff in garb of interim order dispossessing defendant by making law in his own hand. म्हणजे कायदा हातात घेऊन आदेशाच्या आधारे प्रतिवादीला कब्जातून काढत आहे. Court in exercise of its inherent powers can order restoration of possession to the defendant to meet the end of justice. जर आदेशाचे मिसरिप्रेझेंटेशन करून, चुकीची माहिती देऊन, चुकीचे कागदपत्र देऊन एखादा आदेश वादीने मिळवला, त्या आदेशाच्या आधारे जर प्रतिवादीला कब्जातून काढून टाकलेला असेल तर प्रतिवादी कब्जा माझा परत होता तसा पूर्ववत करावा म्हणून अर्ज देऊ शकतो आणि माननीय कोर्ट जे आहे तसा आदेश सुद्धा पारित करू शकतात जर माननीय कोर्टासमोर पुरावे आले तर, असं यामध्ये म्हटलेलं आहे. आणि न्यायाच्या हिताच्या दृष्टीनं आम्ही प्रतिवादीचा कब्जा हा पूर्ववत करत आहोत असं माननीय कोर्टाने म्हटलेलं आहे. प्रोव्हिजन ऑफ ऑर्डर 39 rule 1 B and C not attracted in such cases. म्हणजे एखादा आदेश जर का मिसरिप्रेझेंटेशन करून मिळवलेला असेल, त्याच्या आधारे प्रतिवादीकडून बेकायदेशीररित्या कायदा हातात घेऊन जर कब्जा काढून घेतलेला असेल तर त्या परिस्थितीमध्ये माननीय कोर्ट कब्जा जो प्रतिवादीचा आहे तो पुन्हा पूर्ववत जो आहे बहाल करावा असा आदेश करू शकतात जर प्रतिवादीने तसा अर्ज दिला तर. आणि त्या परिस्थितीमध्ये दिवाणी प्रक्रिया संहितेची ऑर्डर 39 रूल 1 बी आणि सी हे लागू पडणार नाही असं स्पष्टपणे या केसमध्ये म्हटलेलं आहे. आणि ही जी केस आहे याच्यामध्ये माननीय कोर्टाने असं सुद्धा म्हटलेलं आहे की एखादा आदेश मिसरिप्रेझेंटेशन करून घेतला आणि त्याच्या आधारे कायदा हातात घेऊन जर दुसऱ्याचा कब्जा जर का घेत असेल वादी तर त्याला प्रतिबंध घालणं गरजेचं आहे. आणि जी दावा दाखल तारखे दिवशीची जी पोझिशन होती की नंतरच्या उपलब्ध कागदपत्रावरून जी माननीय कोर्टाला दिसून आली की प्रतिवादीचा कब्जा होता, तर ती परिस्थिती कायम ठेवणे दाव्याचा निकाल लागेपर्यंत हे आवश्यक आहे असं मेहरबान कोर्टाने म्हटलेलं आहे आणि प्रतिवादीचा कब्जा जो आहे तो पूर्ववत केलेला आहे. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. माहिती जर आपल्याला आवडलेली असेल तर माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. व्हिडिओच्या खाली एक जर आपल्याला हाईप नावाचं बटन आलं तर त्यालाही क्लिक करा, कोणतेही पैसे लागत नाहीत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो आपण हाईप हे बटन क्लिक केल्यानंतर. आणि आपण जर आमच्या इतर सोशल मीडियावर पाहत असाल जसं की फेसबुक आणि इंस्टाग्रामवर, आणि अद्याप आपण जर त्या ठिकाणी फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपला लाईक आणि शेअर हा आमच्यासाठी प्रेरणादायी आणि प्रोत्साहन देणारा असतो. धन्यवाद.